कथ्थक तर आहेच, पण salsa bachata हा ही सुद्धा नृत्यशैली तू शिकलीस.
हं. हं.
पण मग एकाच वेळेला दोन दगडांवर पाय ठेवणं कसं काय जमतंय तुला?
हो, हो. हो. रोज तो एक स्ट्रगल आहे माहितीये. इथे वेळ द्यायचा आहे, इथे वेळ द्यायचा आहे.
हं.
मग एखादं प्रोडक्शन, आता मी अनेक प्रोडक्शन्समध्ये कामं करतोय ज्या nrutyanatika आहेत.
हं. हं.
मग त्याच वेळेला फेस्टिवल, salsa फेस्टिवल्सला बोलवणं येतं. आता मी व्हिएतनामला जाऊन आलो. माझ्या जवळजवळ पंधरा स्टुडंट्सना घेऊन गेलो. आम्ही तिथे परफॉर्म केलं.
वाह!
मग हे पण सुरू आहे, हे पण सुरू आहे. ते दोन्ही करता करता ना ओढाताण होते. वेळ नाही पुरत. म्हणजे कधी-कधी मला असं म्हणजे अ, जर पुन्हा एकदा समजा असं मला विचारलं, की तुला एक सेकंड चान्स मिळतोय, पुन्हा तू लहान हो आणि पुन्हा मोठा हो, तर मी काहीतरी एक चूज केलं असतं.
हं.
कारण it is really tough to keep up to it. तर आता it's like दोन लग्न झाली आहेत माझी, एक salsa आणि एक kathhak, आणि आता दोन्ही निभवायची आहेत मला. सो त्याला काही म्हणजे इलाज नाही.